जावईबापू, ही कुठली पद्धत आहे? अशी वागणूक आम्हाला मान्य नाही. तुम्ही आमचे जावई आहात म्हणून आदराने वागवतो. पण पुढे जर माझ्या मुलीसोबत अयोग्य वर्तन झालं तर मग मी गप्प बसणार नाही. सुहासरावांनी आपल्या जावयास सुदीप याला थेट नजरेत नजर घालून स्पष्ट शब्दात सुनावलं आणि ते तिथून निघून गेले. सुदीप मात्र संपूर्ण प्रसंगाने सुन्न झाला. डोळे विस्फारून तो सुहासरावांकडे पाहतच राहिला. त्याला काहीच कळत नव्हतं. अचानक हे सगळं काय घडलं? त्याच्यासमोरच त्याची पत्नी पल्लवी शांत बसून होती. तिने एकदाही आपल्या वडिलांना थांबवायचा प्रयत्न केला नाही. उलट तिचं वागणं असं होतं जणू तीच आपल्या वडिलांना सुदीपविरोधात अजून चिथावत होती. सुदीपला वाटू लागलं की हे सगळं एक भयानक स्वप्न आहे. त्याच्या डोळ्यादेखत त्याचा असा अपमान झाला होता, तोही पल्लवीच्या वडिलांकडून, ज्यांचा तो आतापर्यंत सन्मान करत आला होता. सुदीप आणि पल्लवीचं लग्न होऊन एक वर्ष झालं होतं. काही महिन्यांपूर्वी सुदीपचं ट्रान्सफर पल्लवीच्या माहेरी असलेल्या शहरात झालं. पल्लवीला वाटायचं की सुदीपने तिच्या आई-वडिलांसोबतच राहावं, त्यांच्याच घरी. पण सुदीपला घर जावई होणं मान्य नव्हतं. त्यामुळे पल्लवीने कितीही आग्रह केला तरी त्याने स्वतंत्र भाड्याचं घर घेतलं आणि तिथून आपल्या कामावर जात राहिला. पण पल्लवी मात्र रोज सुदीप ऑफिसला गेल्यानंतर माहेरी जाऊन पडत असे किंवा तिचे आई-बाबा त्यांच्या घरी येत असत. सुदीपला याचा काही त्रास नव्हता. पण हळूहळू पल्लवीच्या वडिलांचा हस्तक्षेप त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात वाढू लागला. अगदी किरकोळ वाद झालेला असला तरी पल्लवी लगेच आपल्या बाबांना फोन करत असे आणि सुहासराव पाच मिनिटांतच त्यांच्याकडे येऊन पोहोचत. ते दोघांचं समेट करायच्या नावाखाली नेहमी सुदीपलाच जबाबदार धरून बोलायचे. सुदीप मात्र आजवर सगळं गप्पपणे सहन करत आला होता. पल्लवीच्या नात्याचा आदर ठेवत होता. पण आज जे घडलं ते त्याचं मन पार घायाळ करून गेलं. एका साध्या गोष्टीवरून एवढा मोठा तमाशा! पल्लवीला माहेरच्या माणसांची सततची साथ मिळत असल्यामुळे तिचं वागणं दिवसेंदिवस बेपर्वा होत चाललं होतं. सुदीप आठ वाजताच ऑफिसला निघायचा. पण पल्लवी मात्र साडेआठ किंवा नऊ वाजेपर्यंत झोपलेली असे. त्याला वेळेवर चहा मिळतो की नाही, त्याने नाश्ता केला का नाही याची तिला फारशी चिंता वाटत नसे. काही दिवस सुदीप शांत राहिला. पण अखेर एके दिवशी तो म्हणाला, पल्लवी, तुला इथे राहणं जड जातंय का?
जर तू मला चहासुद्धा वेळेवर देऊ शकत नाहीस तर मग तू तुझ्या माहेरी जा किंवा सासरी निघून जा. जर तुला माझ्यासोबत राहणं नको वाटतं तर मी तुला जबरदस्ती ठेवणार नाही. ही वाक्य ऐकताच पल्लवीने रडायला सुरुवात केली. ती दिवसभर उपाशी राहिली, जेवणही केलं नाही आणि काही बनवलं देखील नाही. रडून रडून डोळे सुजवून घेतले होते. संध्याकाळी जेव्हा सुदीप घरी आला तेव्हा हॉलमध्ये समोर पल्लवी रडत बसलेली होती. तिच्या शेजारी तिचे आई-बाबा बसले होते. सुदीपला पाहताच त्या दोघांचे चेहरे रागाने लालबुंद झाले. सुहासराव तर संतापाने थरथरत होते. त्यांनी ना सुदीपची विचारपूस केली ना त्याला एक थेंब पाणी विचारलं. उलट जोरात ओरडत म्हणाले, जावई बापू, ही काय पद्धत आहे? माझ्या मुलीशी असं वागायचं धाडस कसं झालं तुमचं? सासरी जा किंवा माहेरी जा असं म्हणायचं? आम्ही आमच्या मुलीचं लग्न केलं म्हणजे तिला विसरलो आहोत असं वाटतं का तुम्हाला? अजिबात नाही. आमच्या मुलीला खरचटलं तरी आमच्यासारखा वाईट कोणीच नाही. इथून पुढे तिच्या डोळ्यात अश्रू आले तर ते शेवटचे असतील. सुहासरावांचं संतप्त बोलणं ऐकून सुदीप सुन्न झाला. आश्चर्याने म्हणाला, पण बाबा, एकदा तरी पल्लवीच्या वागणुकीबद्दल ऐका. नाही जावई बापू, मला काहीच ऐकायचं नाही. माझी मुलगी आहे ती. तेवीस वर्ष माझ्यासोबत राहिली आहे. तिचं वागणं मला माहीत नाही असं तुम्हाला वाटतं का? तुम्ही तिच्याशी लग्न केलं, ती पळून आलेली नाही. आम्ही तिला प्रेमाने, लाडाने मोठं केलंय. आमचा जीव आहे ती. तिच्या डोळ्यात पाणी आलं की आमचं रक्त सळसळतं. पुन्हा असं काही झालं तर माझ्यासारखा वाईट कोणीच नसेल. इतकं बोलून सुहासराव उठून गेले. सुदीपसाठी हे सगळं नवं होतं. सुहासरावांनी त्याच्याशी इतक्या कठोर शब्दात कधीही बोललं नव्हतं. त्याला रात्रभर झोप लागत नव्हती. तो विचार करत राहिला. पल्लवीचे बाबा त्याच्याशी असं वागतील असं त्याने स्वप्नातही कधी विचार केला नव्हता. पण हे सगळं ऐकूनही पल्लवी मात्र शांत होती. उलट जेव्हा सुहासराव सुदीपवर ओरडत होते तेव्हाच तिच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य उमटलं होतं. कदाचित तिला असं वाटत होतं की आता बाबांनी सुदीपला धडा शिकवला आहे, त्याला घाबरवलं आहे. आता तो मला काही बोलणार नाही. माझ्या बाबांनी त्याची लायकी दाखवून दिली आहे. दुसरीकडे सुदीप मात्र मनातून खचला होता. त्याला आता खात्री झाली होती, या सगळ्या गोंधळामागे पल्लवीचाच हात आहे. त्यामुळे त्याने ठामपणे पल्लवीशी बोलणं थांबवलं. चार दिवस झाले तरी सुदीप तिच्याशी एक शब्दही बोलला नाही. पण पल्लवीची नाटकं तिथेच थांबली नाहीत. पाचव्या दिवशी तिने पुन्हा आपल्या बाबांना घरी बोलावलं. सुदीप ऑफिसमधून परतला तेव्हा समोर सासू सासरे आधीच रागाने बसलेले. चित्र स्पष्ट होत होतं. आज पुन्हा काहीतरी नवीन नाट्य घडणार ही जाणीव त्याला झाली. पल्लवीने काहीतरी आग लावली असेल असं त्याच्या मनात आलं. पण आता सुदीपही बदलला होता.
एकदा त्याने आपला अपमान गप्प बसून सहन केला होता, पण आता नाही. मनातल्या मनात काही ठरवून शांतपणे तो सरळ आपल्या खोलीत जाऊ लागला. सुहासरावांसाठी हे असह्य झालं. सुदीपने त्यांना पाहूनही जणू काही ते अस्तित्वातच नाहीत अशा थाटात दुर्लक्ष केलं. त्यामुळे त्यांच्या रागाला आणखीनच पेट बसला. रागाच्या भरात सुहासराव हॉलमध्ये उभे राहिले आणि सुदीपवर ओरडले, जावईबापू, हेच संस्कार दिलेत का तुम्हाला? समोर सासू-सासरे असताना तुम्ही असं न पाहिल्यासारखं करताय? सुदीप शांतपणे म्हणाला, नाही बाबा, मी आज खूप दमलोय. असं म्हणून तो निघू लागला. पण सुहासराव व्यंग करून म्हणाले, जावईबापू, तुम्ही दमला होतात की घाबरलात? आता मात्र सुदीपला थांबावंच लागलं. तो मागे वळून आला. सुहासरावांसमोर उभा राहत तो म्हणाला. बोला, काय बोलायचं होतं तुम्हाला? जावईबापू, बोलायचं काय आहे? ऐकलंय मी, चार दिवस झाले तुम्ही माझ्या मुलीशी बोललेले नाही. का? गेल्या वेळीही मी स्पष्ट सांगून गेलो होतो, माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलं तर चालणार नाही. मग हे धाडस कसं केलंत? त्यांचं बोलणं ऐकून सुदीप शांत, पण खंबीर आवाजात म्हणाला, तुम्ही एक काम करा. तुमची मुलगी पल्लवी, तिला घेऊन इथून निघा. मला ना तुमची गरज आहे, ना तुमच्या मुलीची आणि नाही तुम्हाला काही समजावून सांगण्याची गरज. माझ्या आईवडिलांनी मला इतके चांगले संस्कार दिले आहेत की बरोबर आणि चूक यातला फरक मला कळतो. सुदीप पल्लवीकडे पाहत म्हणाला, पल्लवी, तुझ्या मनात खूप दुःख आहे, मी जाणतो. तू लहानपणापासून लाडात वाढलीस आणि कदाचित मी तो लाड किंवा प्रेम तुला देऊ शकत नाही. म्हणूनच चांगलं हेच होईल की तू तुझ्या माहेरी परत जा. काही दिवसांत मी तुला घटस्फोटाचे पेपर्स पाठवतो, तेव्हा तू पूर्णपणे स्वतंत्र राहू शकशील. तुला तुझे आईवडील आयुष्यभर लाडाने सांभाळतील. बरोबर ना बाबा? मी चुकीचं बोललो का? त्याचं बोलणं ऐकून सुहासरावांचा पारा चढला. जावईबापू, तुम्हाला वाटतं लग्न म्हणजे खेळ आहे का? घटस्फोट द्यायचा विचार कसा केला आणि तोसुद्धा माझ्यासमोर? बस करा बाबा. सुदीपचा स्वर कठोर झाला. आता अजून एक शब्द बोलला तर मी विसरून जाईन की तुम्ही माझ्या बायकोचे वडील आहात, माझे सासरे आहात आणि वयाने माझ्या वडिलांसारखे. मी तुमचा मान ठेवला, पण तुम्ही त्या मानाच्या लायकीचे नाही. तुम्हाला काय बोलायचं आणि कसं बोलायचं हे कळत नाही, म्हणून मला शिकवू नका की मला कसं वागायचं. तुमच्या मुलीला मी ठेवून घेऊ शकत नाही. तुम्ही तिला घेऊन जा परत माहेरी. माझं तिच्याशी आता काही देणं-घेणं उरलेलं नाही. घटस्फोट मी देणारच आणि जर तुमच्यात हिंमत असेल तर थांबवून दाखवा. तुम्हाला काय वाटलं, गेल्या वेळी तुम्ही माझा अपमान केला तेव्हा मी काहीच बोललो नाही.
कारण तुमचं वय, नातं आणि सन्मान जपला. पण म्हणून तुम्ही पुन्हा पुन्हा येऊन मला अपमानित कराल आणि मी गप्प बसेन? माझा स्वाभिमान इतकाही गाडलेला नाही. मी स्वतःच्या मेहनतीने कमावतो. तुमचं आणि तुमच्या मुलीचा एक पैसासुद्धा वापरत नाही. पाच मिनिटांच्या आत तुमच्या मुलीला माझ्या घरातून घेऊन जा. अन्यथा मला तिला धक्के मारून बाहेर काढावं लागेल. सुदीपचं हे बोलणं ऐकताच सुहासरावांच्या पायाखालची जमीनच सरकली. इथं तर सगळाच खेळ उलटला होता. वरून पल्लवीची मानसिक अवस्था फारच हलाखीची झाली होती. आज तिचे हिरो बाबा सुदीपच्या पुढे अक्षरशः झिरो वाटत होते. आज सुदीपच तिच्या बाबांवर भारी ठरत होता. सुदीपचा संताप पाहून पल्लवीच्या मनात विचार आला, जर खरंच सुदीपने मला धक्के मारून बाहेर काढलं तर माझं काय होईल? सुदीप पुन्हा म्हणाला, तू तुझ्या आई-वडिलांकडे जा. निवांत राहा. मला तुझी गरज नाही. प्लीज सुदीप, प्लीज मला माफ कर. मी कुठेही जाणार नाही. हे घर मी सोडणार नाही. तुला मी कधीच सोडणार नाही. पल्लवी सुदीपचे पाय पकडून रडू लागली. सुदीप शांतपणे म्हणाला, पल्लवी, विचार कर. तुझ्यासमोर दोनच मार्ग आहेत. एकतर तू तुझ्या आई-वडिलांसोबत कायमची त्यांच्या घरी जा किंवा त्यांच्याशी सगळे संबंध तोड. माझं त्यांच्याशी काहीही देणं-घेणं नाही आणि मला कोणताही संबंध ठेवायचा नाही. जर तुला माझी पत्नी म्हणून राहायचं असेल तर तुला देखील त्यांच्याशी तुटक राहावं लागेल. कारण असे लोक कुठेही गेले तरी कोणाचाही संसार थाटू देत नाहीत. ते कोणाचाही संसार उद्ध्वस्त करू शकतात. आता निवड तुझ्या हातात आहे. एकतर मी नाहीतर तुझे आई-वडील. सुदीपचं बोलणं ऐकून सुहासराव संतापाने ओरडले, याला सोडून दे. बरं झालं वेळेतच याची लायकी समजली. घटस्फोट झाल्यावर मी तुझ्यासाठी एक चांगला मुलगा शोधून काढीन. त्या घरात तू राणीसारखी राज करशील. नाही बाबा, तुम्ही हे काय बोलत आहात? लग्न म्हणजे खेळ नव्हे. आणि मीही भातुकलीतली बाहुली नाही की थोड्याशा भांडणासाठी घटस्फोट घेऊन दुसरं लग्न करत फिरू. बाबा, तुम्ही दोघंही कृपया इथून निघून जा. हा माझा आणि माझ्या नवऱ्याच्या नात्याचा प्रश्न आहे. मी सांभाळते सगळं. पल्लवी बाळा, तू हे काय बोलत आहेस? प्लीज बाबा, मी स्पष्ट सांगितलंय ना तुम्हाला, तुम्ही दोघंही इथून निघा. पल्लवीचं ठाम बोलणं ऐकून सुहासराव संतापाने तडक निघून गेले. पण त्याचवेळी सुदीपने तात्काळ आपल्या बदलीचं अर्ज करून दुसऱ्या शहरात जाण्याची व्यवस्था केली. केवळ सुहासरावांची सावलीही त्यांच्या संसारावर पडू नये म्हणून. मित्रांनो, आपल्या समाजात अनेकदा एखाद्या घराचा संसाराचा बळी जातो, कारण काही वेळा आई-वडील त्यांच्या मुलीच्या संसारात अति हस्तक्षेप करतात. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.